नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी परत एक संधी देण्यात आली आहे. 5 जून ते 15 जून पर्यंत तुम्हाला हे काम करायचं आहे, नाहीतर तुम्हाला 17वा हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण डिटेल्स माहिती या ठिकाणी समजून घेणार आहोत. जी माहिती भारत सरकार कृषी युवा किसान कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून देण्यात आली आहे ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अनेक लाभार्थी PM किसान योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. अशा लाभार्थ्यांसाठी एक कॅम्पेन राबवले जात आहे. हा जो कॅम्पेन आहे 5 जून ते 15 जून पर्यंत असणार आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, आत्मनिर्भर भारत की पहचान शक्त और समृद्धि किसान आता या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. 10 दिवसीय PM किसान सैचुरेशन कैंपेन के तहत योग्य किसानों को ग्रामीण स्तर पर होने वाले सैचुरेशन डायरेक्ट सीधा लाभ मिल सकेगा. अपने नजीक के जन सेवा केंद्रों पर विजिट करके अपना ई केवायसी पूरा करे. आता या ठिकाणी सांगण्यात आलं आहे, जर तुम्हाला ई केवायसी करायची असेल, अनेक लाभार्थी ई केवायसी पासून वंचित आहेत. जर तुम्ही ई केवायसी केली असेल तर तुम्हाला परत ई केवायसी करण्याची गरज नाही. जे लाभार्थी आतापर्यंत ई केवायसी केलेले नाहीत, लाभापासून वंचित आहेत, अशा लाभार्थ्यांसाठी ई केवायसी करण्यासाठी स्पेशल एक कॅम्पेन राबवले जात आहे. तो म्हणजे 5 जून ते 15 जून पर्यंत. मित्रांनो, यामध्ये तुम्ही ई केवायसी केला तर लवकरात लवकर तुमची ई केवायसी पूर्ण होईल आणि तुम्हाला पुढील 17व्या हप्त्याचा लाभ तुम्हाला नक्की मिळेल. जे काही हप्ते तुमचे राहिलेले आहेत ते आणि येणारा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात ही छोटीशी आणि परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.